अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं अक्कलकोट तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीचं निवेदन. अक्कलकोट तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीचं निवेदन अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं तहसीलदार विनायक मगर यांना देण्यात आलंय. यावेळी शेतकऱ्यांच्या विविध मागण्या पुढील प्रमाणे: संपूर्ण अक्कलकोट तालुका ओला दुष्काळ जाहीर करावा, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपये मदत देण्यात यावी, मोटाळ गावचं पुनर्वसन करण्यात यावं, नदी, नाले आणि ओढ्यात ज्या शेतकऱ्यांची जनावरं वाहून गेलेली आहेत त्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी, मुसळधार पावसामुळे पडझड झालेल्या घरांचे पंचनामे करून तात्काळ भरपाई देण्यात यावी, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतातल्या पिकांचे पंचनामे करून बाधित शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी, पीक विमा योजनेची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर त्वरित जमा करण्यात यावी, अरळी येथील ओढ्यावर नवीन पूल बांधण्यात यावा आदी मागण्यांचं निवेदन तहसीलदार मगर यांना यावेळी देण्यात आलंय. यावेळी जिल्हाध्यक्ष सुभाष बावकर, तालुका अध्यक्ष दयानंद फताटे, सचिव राजेंद्र स्वामी, स्वामीनाथ शिरगुरे, हसापूर शाखा अध्यक्ष नवनाथ चव्हाण, आरिफ शेख, सचिन सपकाळ, कुमारप्पा दुलंगे, नागेश कोळी, विलास बोंद्रे, रेवणसिद्ध भंडारकवठे आदींची उपस्थिती होती.